आणि पेशंट्स गोरे साहेब आणि महत्त्वाचे म्हणजे रुग्ण कल्याण समितीचे मेडिकल कॉलेजचे सदस्य गणेश वाघमारे सर यांच्या संयुक्त याने हा प्रोग्राम साजरा करत आहे आम्ही. तर हा खूप छान कार्यक्रम दरवर्षीच करतो, यावर्षी पण कार्यक्रम छान झालेला आहे. त्यामुळे मी मुल्ला सरांना आणि ऑप्थॅल्मिक टीमला माझ्यातर्फे अभिनंदन करतो. असंच काम करत राहावं. आणि ह्या वेळचं स्लोगन आहे की जीवनभर रक्तदान, सॉरी नेत्रदान. तर हे देहदान नाही, नेत्रदान हे या वर्षाचं हे आहे ते. त्यामुळे हे सर्वांनी सरांनी पण सांगितलेलेच आहे. तर मी काय सांगून फक्त एक सांगून संपवतो. चार्ज आहे त्याने पण यांचं खूप मोठं योगदान आहे. तर आपण ह्या पंधरा ऑगस्टला मोठा एक कार्यक्रम पण घ्यायचं ठरलेलं आहे आमचं. बघू आता ते पुढच्या कार्यक्रमात. तर सूरज की पहली किरण को सवेरा कहते हैं, चांद की पहली चमक को शाम कहते हैं. सूरज की पहली किरण को सवेरा कहते हैं, चांद की पहली चमक को शाम कहते हैं. जो अंधों को रोशनी देता है वो ऑप्थेल्मिक वार्ड कहते हैं.
दहा जून माननीय भालचंद्र सर यांच्या जन्मदिन तसं मृत्यूदिन हा एकच असल्याकारणामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये अंध नेत्रदान दिन साजरा केला जातो व आठवडाभर आपण न नेत्रसप्ताह, अंधत्व निरा निवारण सप्ताह साजरा महाराष्ट्रभर करतो. या निमित्ताने आज आपण शासकीय रुग्णालयामध्ये ऑफ्थल डिपार्टमेंटमध्ये त्याचा आज औपचारिक कार्यक्रम घेतलेला आहे. या अन्वये मी सर्वांना आव्हान करू इच्छितो की आपण सर्वांनी मरणोपरांत आपला नेत्रदानाचा संकल्प करावा. फक्त नेत्रदानच नाही तर रक्तदान हेही आपण जिवंतपणी करू शकतो. तर रक्तदानही बऱ्याच जे यंग लोक आहेत यांनी लोकांना करावा, आपल्या रक्तदान करावेत. त्याबरोबर देहदानासाठी पण आपण सर्वांनी संकल्प करूया. असं यासाठी आपली जी ए बी डी एमची जी साईट आहे त्याच्यावरती आपण जाऊन ऑनलाईन याचा फॉर्म भरू शकता. त्याबरोबरच त्याचा टोल फ्री नंबर आहे, त्याच्यावरती आपणही नेत्रदान किंवा देहदान याचा संकल्प आपण करू शकता. आणि ह्या निमित्ताने मी सर्वांना सांगू शकतो इच्छितो की आपल्या इथे ज्या शस्त्रक्रिया वगैरे होत आहेत याच्यामध्ये आपल्या येथील जे सर्जन आहेत त्यांचा महाराष्ट्रात नंबर एक हा नेहमीच राहतो, सलग चार वर्ष राहिलेला आहे. आपल्या येथील लोक खूप चांगलं काम करत आहेत, वयोवृद्ध लोकांना दृष्टी देण्याचं खूप एक नोबल असं काम करत आहेत. यामध्ये सर्वांनीच आपण सर्वांनी मिळून चांगला सहभाग नोंदवूया आणि ज्या काही लोकांना अंधत्व आलेलं आहे त्यांना दृष्टी देण्याचं काम करण्याकरता आपण नेत्रदानाचा सर्वांनी संकल्प करूया आणि त्याबरोबरच रक्तदानाचाही आपण संकल्प करूया असं मी आवाहन करतो.
T V T V.
झालेली आहे. तिथून पुढे असेच कार्यक्रम आपण घेणार आहेत का? आणि आज नवीन आता जे बेडचं तुम्ही बोललात, दोनशे चारशे नव्वद बेड आपल्याकडे झाले, दोनशे कर्मचारी काम आहे, काय वाढणार आहेत का अजून? काय जागा वगैरे कुठे भेटली असेल?
आपल्या येथील नेहमीचाच जो प्रश्न भेड भेडसावत होता की जे स्त्री रुग्णालयातील जे बेड आहेत हे आपल्याला कमी पडत आहेत. साठ बेडचं रुग्णालय आहे मंजूर आपल्या इथे आणि तेथे रुग्ण हे जवळ दीडशे ते दोनशे रोज उपचार घेत आहेत. त्यामुळे रुग्णांना उपचार करण्याचा करता जे स्टाफ पण कमी पडत होता आणि त्याच्यात रुग्णांनाही अडचण निर्माण होत होती. त्यासाठी शंभर बेडचं ऑलरेडी आपल्याकडं शासन निर्णय निर्गमित झालेला आहे वुमन हॉस्पिटलचा. त्याबरोबर शंभर बेडचं एम सी एच विंग असं शंभर आणि शंभर मिळून असं दोनशे बेडचं आपल्याला एक शंभर बेडचं वुमन हॉस्पिटल, शंभर बेडचं एम सी एच विंग मिळून आपल्याला गायनॅक डिपार्टमेंट म्हणजे स्त्री रु रुग्णालयासाठी आपण जी कन्याशाही जागा आहे हे माननीय जिल्हाधिकारी महोदयाने आपल्याला दिलेली आहे. त्यासाठी जे आता आपण आचारसंहिता संपलेली असल्यामुळे त्याची प्रक्रिया लवकरच सुरू करू. एम सी एच विंग मंजूर झाले असल्यामुळे आपल्याला ते लवकरच त्याचं आपल्याला पुढे लोकांना त्याचा फायदा होणार आहे.
आपल्या वुमन्स हॉस्पिटलला I C U नाही, त्याच्यामुळे जरा पेशंट स्टडी चालू आहे. कसं काय I C यूचं काय केलं की नाही?
यासाठीच आता आपण असा प्लॅन केलेला आहे की आपलं जे आता पन्नास बेडचं जे क्रिटिक केअर ब्लॉक आता जे बांधकाम सुरू आहे, हा एक I C U आहे जे पन्नास खाटांचा आहे. त्याला आपण प्लॅन बनवताच आर्किटेक्चरल आर्किटेक्टबरोबर बसून आपण जे शंभर बेडचं एम सी एच विंग आणि शंभर बेडचं जे वुमन हॉस्पिटल आहे हे त्याला अटॅच करणार आहोत. त्याला त्याच्याच जवळच आपल्याला जागा भेटलेली असल्यामुळे त्यामुळे फायदा असा होणार आहे की ते I C U पन्नास बेड, शंभर बेड एम सी एच wing आणि शंभर बेड वुमन हॉस्पिटल आणि हे क्रिटिकेअर ब्लॉकसुद्धा आपलं जे पूर्वीचे जे दोनशे बेडचं हॉस्पिटल आपण नवीन जे बांधलेलं आहे सिव्हिल हॉस्पिटल त्यालाही अटॅच प्रत्येक विंगला करणार आहोत. त्याच्यामुळं आपल्याला साडेचारशे बेडचं फ्युचरमध्ये एक संघ असं एक I C U सकट आणि स्त्री रुग्णालय सकट एक एकच असं युनिट असं आपलं तयार होणार आहे. त्यामुळे फ्युचरच्या दृष्टीने याचा खूप फायदा होणार आहे आपल्या इथे. त्यामुळे I C यूचा प्रॉब्लेम, नंतर ब्लड बँकेचा ब्लडचा प्रॉब्लेम हा बऱ्याच अंशी एकाच ठिकाणी एकाच छताखाली येणार आहे आणि त्यामुळे हा कायमस्वरूपी प्रॉब्लेम आपला हा सॉल्व्ह होणार आहे.